बंधनाचा तोडू फासा, देऊ आशा टाकुनी. नाही तेच घेता शिरी, होईल दुरी निज पंथ. नाथिलेच माझे तुझे, कोण ओझे वागवी. नाही तेच घेता शिरी, होईल दुरी निज पंथ. तुका म्हणे अंतराय, देवी काय जीने ते. तुका म्हणे अंतराय, देवी काय जिने ते. नाही तेच घेता शिरी, होईल दुरी निज पंथ. आपल्याला परमात्म्याने एवढे उपकार करून ठेवलेले आहेत, सोन्यासारखे हात दिलेत आपल्याला. त्या हाताचा वापर करा. एकमेकाच्या थोबाडीत मारण्याकरता, एकमेकाचं वाईट करण्याकरता या हालचाली बंद करण्यापेक्षा, या हालचाली करण्यापेक्षा पारमार्थिक सुखाकडे आपण जाऊया. आणि पारमार्थिक सुखाकरता परमात्म्यानं ज्यांना हात प्रदान केलेले आहेत, प्रत्येकानं हाताने टाळी आणि या मुखारविंदातून परमेश्वराचं भजन करूया. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
टाळी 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 वाजवली पाहिजे प्रत्येकाने.
विठ्ठल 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 राम विठ्ठल
टाळी टाळी भजन करीत चला. रिकामं तुमच्या टाळींचा आवाज आला पाहिजे. माता भगिनी भजन करीत चला. हा
विठ्ठल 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 विठ्ठल
चला.
पुंडलिक वरदा ज्ञानदेव हरिनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर
हरी विठ्ठल तुकाराम भगवान की जय, ईश्वर महाराज की जय, महाराज की जय, की जय,
गुरु तुकाराम महाराज, श्री बहिरम बाबा महाराज, राजे छत्रपती शिवाजी महाराज.
श्री महाराज की जय. विठाला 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 विठाला.
देवाच्या भजनामध्ये इतकी कंजूसता तुमच्यात भरलेली आहे, तुमच्या सगळ्या रक्तवाहिन्यांमध्ये भक्तीची कंजूसी दिसते मला, बरं का. तुम्ही किती विनम्र टाळ्या वाजल्या आणि किती परमात्म्याचं भजन केलं हे तुमच्या मॅपिंगवरून समजत असतंय मला. प्रत्येकाच्या टाळीचा आवाज आला पाहिजे. आता बघा पखवाजाचा कसा आवाज येतोय तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि नंतर तुमचा कसा आवाज येतोय तेही पहा. तुम्ही सगळ्यांनी टाळी वाजवा बरं, अशी वाजवा बरं एका स्वरात, वाजवा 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 जरा जोरात वाजवा बरं, थांबा जरा, पखवाज वाजवा बरं, टाळ वाजवा बरं, तुम्ही ना काय, तुम्ही टाळी वाजवा, तुम्ही पखवाज वाजवा, तुम्ही चाल द्या रातभर. श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. यदा लंबोदरमति प्रता संभुवं तदा लंबे दयालंबे लंबोदरं पदांबुजं. श्री नमस्तस्यै भगवते नारदाय महात्मने कामक्रोधाय विहीनाय श्री ऋषिनाय प्रवराय च. सगळ्यांना म्हणता येतं बघा, सगळ्यांचा पाठ आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री. तसेच हात जोडलेले राहू द्या, मागून म्हणत चला. श्री कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने नमः. प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय वयुं नमः. म्हणत चला, जोरात म्हणत चला. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं श्रीकृष्णं वंदे जगद्गुरु. पांडुरंगा प्रभु तथा म्हणा दुसरे चरण संताची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका आता हृदय फुले चौफावण्या भले वरी बैसवली पावले श्री गुरूंची. ओम नमो सद्गुरुनाथा पूर्णपणे तुझी आता बैसुनी माझ रचना हरिगुण वर्ष तू. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा कराया दयाळा तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय श्रीमंगलाय तनो हरे. नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया,
नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया,
नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया,
नमन माझे गुरुराया,
महिला मंडळ पुढे सरका.
नमन माझे गुरुराया.
महाराजा दत्तात्रया, महाराजा दत्तात्रया,
महाराजा दत्तात्रया, महाराजा दत्तात्रया,
महाराजा दत्तात्रया, महाराजा दत्तात्रया,
महाराजा दत्तात्रया, महाराजा दत्तात्रया,
महाराजा दत्तात्रया,
महाराजा दत्तात्रया.
हो तुझी अवधूत मूर्ती, तुझी अवधूत मूर्ती.
तुझी अवधूत मूर्ती, तुझी अवधूत मूर्ती.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वाताजमानर्थमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
महिला मंडळ पुढे सरका, सरका सरका पुढे सरका, सरका पुढे.
या थोडं पुढे या, या थोडं पुढे,
महिला मातांनी पुढे सरकायचं.
या थोडं पुढे. काका थोडं पुढे घ्या ना, या काका थोडं पुढे सर या. हा, बोलू नका, बोलू नका. सरकायला सांगितलं, बोलायला नाही. फक्त सरकायला सांगितलं, बोलायला नाही सांगितलं. हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन
जय हो. मारुती नंदन
सुनला मेरी पुकार पवन.
पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार, हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार,
आता काय म्हणावं याला, कितीतरी गोड भजन आहेत, आपल्याला वेळ नाही मिळत. हा, ऐका. शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, तुम्हा आलो रामदूता हनुमंता, तुम्हा आलो रामदूता हनु.
जय हो.
काय भक्ती त्याच्या वाटा, मजदाव या सुवाटा. काय भक्ती त्याच्या वाटा, मजदाव या सुभटा, मजदाव या सुभटा हनुमंता, मजदाव या सुभटा.
वाया सुभटा हनुमंता, धावाया सुभटा हनुमंता, हो माझ्या धावाया सुभटा हनुमंता, माझ्या धावाया सुभटा हनुमंता.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी, राम जी की निकली सवारी,
राम जी की लीला है न्यारी.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहार. राम जी की
निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी हो न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
रामचंद्र भगवान की जय, सुत हनुमान की
जय.